देशात सगळीकडेच लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना खासदार प्रज्वल रेवण्णा हे सध्या चांगले चर्चेत आलेत आणि यामागचं कारण आहे ते म्हणजे Sex Scandal. माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा मुलगा HD Revanna आणि देवेगौडा यांचे नातू आणि हसनचे खासदार प्रज्वल रेवण्णा यांच्या विरोधात काही दिवसांपूर्वी लैंगिक छळ आणि पाठलाग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रज्वल रेवण्णा यांच्यावरती अनेक वर्षांपासून 300 ते 400 महिलांवर लैंगिक अत्याचार करून त्यांचे व्हिडिओ तयार केल्याचा आरोप आहे आणि या संबंधीच्या काही क्लिप सुद्धा व्हायरल होत असल्याची माहिती मिळतेय. मात्र भारतीय राजकारण्यांकडून लैंगिक छळ, शोषण आणि अश्लील व्हिडिओ व्हायरल होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. तर या अगोदरही Sex Scandal प्रकरणात अनेक राजकारण्यांची नावं समोर आलीत आणि त्यांना यामुळे आपल्या पदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागलाय. तर पाहुयात आजपर्यंत कोणकोणते राजकारणी सेक्स स्कँडलला बळी पडलेत ते. 2003 मध्ये मध्य प्रदेशचे माजी मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते राघवजी यांचं नाव सेक्स सीडी या स्कँडलमध्ये समोर आलं होतं. राघवजी यांच्याच घरात घरकाम करणाऱ्या राजकुमारने त्यांच्यावरती लैंगिक छळ केल्याचे आरोप केले होते. सरकारी नोकरीचं आमिष दाखवून राजकुमार सोबत 3 वर्ष राघवजीने छळ केल्याचे राजकुमारने सांगितलं होतं. तर राजकुमारने आपल्याबरोबर झालेल्या या अत्याचाराच्या घटनांच्या 22 सीडी तयार केल्या होत्या आणि या प्रकरणानंतर मात्र राघवजींना अटक करण्यात आली आणि त्यांना पक्षातूनही काढण्यात आलं. सन 2009 मध्ये एका राजकीय नेत्याचा आपल्यापेक्षा कमी वयाच्या मुलीसोबत सेक्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि ते होते उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री ND Tiwari. याच दरम्यान नारायण तिवारी हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल सुद्धा होते. मात्र असा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्यावरती बरीच टीका झाली आणि त्यानंतर त्यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा दिला. 2012 मध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते अभिषेक मनु संघवी यांचा सुद्धा एक अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला होता. सुप्रीम कोर्टाच्या कॅम्पसमधील त्यांच्या ऑफिसमध्येच एका वकील महिलेसोबतचा हा व्हिडिओ होता आणि या वकील महिलेला जज बनवण्याचं आमिष त्यांनी दाखवल्याचीही चर्चा होती. सन 2014 मध्ये दिग्विजय सिंह यांचे काही आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाले होते. एका पत्रकार महिलेसोबतचे हे फोटो होते, पण हे फोटोच नव्हते तर चुंबनाचे काही व्हिडिओ सुद्धा हे व्हायरल झाले होते. पण हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिग्विजय सिंह यांनी आपल्या प्रेमाची कबुली दिली आणि 1 वर्षानंतर त्या दोघांनी लग्नही केलं. 2016 मध्ये कर्नाटकातील एक Sex Scandal उघडं झालं होतं. यात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यामध्ये कर्नाटकचे तत्कालीन उत्पादन शुल्क मंत्री HY मेथी यांचा एका 26 वर्षीय फिजिओथेरपिस्ट सोबतचा व्हिडिओ होता. ही महिला HY मेथी यांना मदत मागण्यासाठी गेस्ट हाऊसवर गेली असताना मेथी यांचं स्वतःवरील कंट्रोल सुटलं असल्याची त्यावेळेस चर्चा होती आणि या प्रकरणादरम्यान मेथी यांचं वय हे 71 वर्ष होतं. आता यातलं पुढचं नाव आहे गुजरात काँग्रेसचे नेते भरत सोळंकी. भरतसिंह सोळंकी हे गुजरातचे काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री होते. एका महिलेसोबतचा त्यांचा खाजगी व्हिडिओ व्हायरल झाला होता. तर हा व्हिडिओ त्यांच्या पत्नीनेच रेकॉर्ड केलं असल्याचं बोललं जातं. आता या यादीतलं पुढचं नाव आहे कर्नाटकचे माजी मंत्री आणि भाजपचे नेते रमेश जारकीहोळी. जारकीहोळी हे कर्नाटकमधील भाजपचे आमदार आहेत. 2 मार्च 2019 रोजी त्यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाला होता.
नोकरी देण्याच्या बदल्यात एका महिलेसोबत संबंध ठेवल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता आणि या प्रकरणानंतर मात्र जारकीहोळी यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. महाराष्ट्रात सुद्धा विरोधी पक्षांच्या नेत्यांवर आरोपांची राळ उठवणारे भाजपचे नेते किरीट सोमय्या हे सुद्धा चांगलेच अडचणीत आले होते. 2023मध्ये सोमय्या यांच्याशी संबंधित एकूण 36 अश्लील क्लिप्स व्हायरल झाल्या आणि महाराष्ट्रात एकच खळबळ उठली. या प्रकरणामुळे मात्र भाजप आणि किरीट सोमय्या हे बॅकफूटवर आले हे मात्र नक्की आहे. याशिवाय धनंजय मुंडे आणि राहुल शेवाळे यांसारख्या अनेकांना या प्रकरणांना सामोरं जावं लागले. राजकारणी तर कायमच अशा जाळ्यांमध्ये अलगद अडकतात, त्यामुळे अशा नेत्यांचे कच्चे दुवे ओळखून त्यांच्या भोवती षडयंत्राचा फास आवळणं हे काही आजचं नाहीये. फक्त सूड उगवण्यासाठीच अशा सेक्स टेप्सचा वापर होणं आणि त्यांचा पायंडा पडणं हे मात्र एकंदरीत राजकारण्यांसाठी घातकच आहे. आता मंडळी, यांसारख्याच विषयांचं अभ्यासपूर्ण विश्लेषण पाहण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.